नमस्कार, आज आहे बुधवार, आज आहे kalbhiravjaynti. महादेवाचेच एक रूप असलेले म्हणजे kalbhirav. दैत्यांचा नाश करण्यासाठी आणि कार्तिक अष्टमीला कालभैरवाचा अवतार हा झाला होता. त्यामुळे या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला चिमूटभर काळ्या तिळांचा हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. सर्व दोष नष्ट होतील, यश मिळेल, त्यासोबतच चोवीस तासामध्ये इडापिडा नजरबाधा पूर्णतः नष्ट होईल आणि तुमच्या घराची प्रगती देखील होणार आहे. तर असा हा उपाय काय करायचा आहे काळ्या तिळाचा आणि कोणत्या वेळेत करायचा आहे संध्याकाळी, त्यासाठी सविस्तर माहिती नक्की या व्हिडिओमध्ये बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, म्हणजेच सर्वात लवकर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला मिळतील. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवाचा जन्म झाला होता, त्यामुळे कार्तिक महिन्यातील अष्टमीला काळभैरव अष्टमी साजरी करण्यात येते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी ही काळभैरवाला समर्पित आहे, त्यामुळे प्रत्येक महिन्यात कालाष्टमी ही येत असते. पण या सर्वात महत्त्वाची ही कार्तिक महिन्याची अष्टमी असून या दिवशी अत्याचार करणारे, अन्याय करणारे लोक, त्यासोबतच पापी, राक्षस वृत्तीचे अशा लोकांना शिक्षा देण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो अशी आख्यायिका आहे. मान्यतेनुसार काळा कुत्रा हा काळभैरवाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी काळभैरवाच्या तसेच महाकाळभैरवाष्टकाचे पठण देखील आवर्जून करावे व काळभैरवाची स्तुती देखील आवर्जून करावी. या सेवेसोबतच तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. काळे तीळ हे आपल्या धार्मिक मान्यतेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. काळ्या तिळाचा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होत असतात. नजरबाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी घटक हा आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या घराला काही दोष लागलेले असतील ते देखील पूर्णतः नष्ट होतील. आजच्या या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असल्यामुळे असे देखील मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने अहंकारातून स्वतःला सर्वोच्च घोषित केले होते तेव्हा भगवान शिवाने क्रोधात कालभैरवाचे रूप धारण केले होते आणि ब्रह्मदेवाचा अहंकार देखील नष्ट केला होता. तेव्हापासून कोणत्याही महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला कालभैरव अष्टमी साजरी केली जाते. या दिवशी काळभैरवाला प्रसन्न करण्यासाठी काही लोक काळभैरवाचे वाहन काळ्या कुत्र्याला अन्न देतात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पुराणानुसार जेव्हा ब्रह्माजींनी अहंकारातून भगवान शिवांचा अपमान केला तेव्हा भगवान शिवाच्या भयंकर रूपातून कालभैरवाचा जन्म झाला. भगवान शिवाच्या या अवताराने ब्रह्माजीचा अहंकार तर नष्ट झाला, या कारणास्तव त्यांना दंडपाणी असे देखील म्हटले जाते, ज्याचा अर्थ पाप्यांना शिक्षा करणारा आणि भक्तांचे रक्षण करणारा असा हा भैरव शब्दाचा अर्थ म्हणजे भीती नाश करणारा आहे. या दिवशी भगवान शिवाचे भयंकर रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केल्याने जीवनामध्ये सकारात्मकता येते, त्यासोबतच सर्व भीती, त्रास आणि नकारात्मक ऊर्जा पूर्णतः नष्ट होत असते.
आजच्या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते आणि आज तुम्हाला संध्याकाळी हे एक महत्त्वाचे काम करायचे आहे. आजच्या दिवशी kalbhirav मंदिरामध्ये जाऊन इमरती किंवा जिलबी अर्पण केल्याने आणि काळ्या कुत्र्याला खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होईल, इडापिडा देखील नष्ट होईल आणि काळभैरवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. शक्य असेल तर तुम्ही आवर्जून जिलबी अर्पण करावी. त्यासोबतच या दिवशी घरी दिवा लावणे देखील अत्यंत शुभ आहे, म्हणून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर चार बाजूने असलेला चौमुखी दिवा लावायचा आहे. असे केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील. घरी दिवा लावताना तुम्हाला मोहरीचे तेल वापरायचे आहे आणि त्यासोबतच धूप, काळे तीळ, काळे हरभरे, निळी फुले हे अर्पण करायची आहेत. काळ्या तिळाला अत्यंत महत्त्वाचे आजच्या दिवशी मानले जाते, म्हणून तुम्हाला काळ्या तिळांचा हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. असे म्हटले जाते की या दिवशी काळभैरवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि आध्यात्मिकरित्या देखील आपण शुद्ध होत असतो. त्यामुळे शिवपुराणात असे नमूद केलेले आहे की या दिवशी काळभैरवाचे उपवास करणारे आणि पूजा करणारे भक्त हे मृत्यू, रोग आणि संकटाच्या भीतीपासून मुक्त होत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत अडचणी येत असतील, काही ना काही समस्या नेहमी असतील किंवा तुमच्या घरात पैशासंबंधित अडचणी असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्याही कारणाने आजारपणामध्ये घराच्या बाहेर जात असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, नकारात्मकता असेल, वाईट विचार तुमच्या घरामध्ये येत असतील, तर अशी सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला या काळ्या तिळाचा आज आवर्जून संध्याकाळी हा अगदी प्रभावी उपाय करायचाच आहे. kalbhiravjayantiला काळ्या कपड्यांना, काळे तीळ, काळे उडीद याला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, तर हे तुम्ही आवर्जून दान करावे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, घरामध्ये सतत अनेक काही ना काही दररोज वेगवेगळे संकट येत असतील, काही ना काही कामामध्ये विघ्न येत असतील, तर तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचाच आहे. मध्ये अशा असंख्य समस्या असतील तर तुमच्या घराला नजरबाधा लागलेली असते किंवा इडापिडा घरामध्ये आलेली असते. कधीकधी आपण बाहेर जात असतो तर अशा ठिकाणी जातो, काही जागा या चांगल्या नसतात, तिथून नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत कळत नकळत आपल्या घरी येत असते आणि अशा या नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी यायला सुरुवात होतात. तर अशी इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर काही लोक आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि माघारी आपल्याविषयी सतत वाईट विचार करत असतात, अशा लोकांचे देखील नजरदोष दूर करण्यासाठी हा उपाय प्रभावी ठरणार आहे. हा उपाय संध्याकाळी कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळात केला तरी उत्तम ठरेल. तर संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. शक्य झाल्यास प्रदोष काळात आवर्जून करावा, कारण प्रदोष काळ हा भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच kalbhirav हे भगवान शिवशंकराचेच रूप आहे, म्हणून तुम्ही या वेळेत केला तरी उत्तम ठरेल. काळे तीळ हे दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते, त्याचबरोबर संकटनाशक देखील आहे आणि नजरदोष दूर करणारे देखील आहेत. म्हणून तुम्हाला काळे तीळ हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून त्यामध्ये टाकायचे आहेत. अगदी चिमूटभर काळे तीळ टाकले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक मूठभर काळे तीळ एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि एका वाटीमध्ये मूठभर काळे उडीद घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ काळभैरवाचे मंदिर असेल तर तिथे आवर्जून जायचे आहे. जर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. आणि या दोन्ही वस्तू तुम्हाला तिथे अर्पण करायच्या आहेत. आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळेला kalbhirav अष्टकाचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. आणि तुम्हाला तिथे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, समस्या दूर व्हाव्यात, तुमचे जे काही कामे अडलेली आहेत ती मार्गी लागावे यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही आज काळभैरवाच्या किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन या दोन वस्तू अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही संकट, समस्या असो पूर्णतः नष्ट होणार आहेत. तर तुम्ही आवर्जून आणि ह्या दोन्ही वस्तू तुमच्या घरामध्ये असतातच, तर या दोन्ही वस्तू थोड्या थोड्या तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे तर तुम्हाला संध्याकाळी सहाच्या नंतर म्हणजे साडेपाचच्या नंतर सांगितलेला आहे. तर त्यावेळी तुम्हाला एक आसन टाकून देवघरासमोर बसायचे आहेत. थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही एक छोटीशी वाटीभर घेतले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असणारच आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे देवांना. त्यानंतर ह्या काळे तीळ तिथे समोर ठेवून तुम्हाला एक वेळेला kalbhirav अष्टकाचे पठण करायचे आहे. तुमच्या घरात मुलं सतत हा हट्टीपणा करत असतील किंवा आजारी पडत असतील किंवा काहीही सांगितलेले काम ऐकत नसतील किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होत असतील किंवा पैसा घरात टिकत नसेल, कर्ता पुरुष, त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेणेकरून त्याला देखील कोणती नजरबाधा झालेली असेल तर ती देखील पूर्णतः नष्ट होईल. घरामध्ये एखादा व्यक्ती असेल तो सतत चिडचिड करत असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एका वाटीत ते काळे तीळ घेतलेले आहेत, ते अभिमंत्रित झालेले काळे तीळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरातील मुलांना, तुमच्या पतीला किंवा सर्व सदस्यांचे ते डोक्यावरून घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत व त्यानंतर हे तीळ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. घराच्या आजूबाजूला न फेकता थोडेसे लांब जाऊन फेकले तरीही चालेल, म्हणजे हे कोणाच्याही ओलांडण्यात येणार नाहीत. एखाद्या झाडाखाली नेऊन टाकले तरी उत्तम ठरेल. तर अशा प्रकारे आणि एकदाच घ्यायचे आहेत, वेगवेगळे काळे तीळ घेण्याची गरज नाही आहे. करून बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. काळे तीळ अशा प्रकारे तुमच्या घरातील सदस्यांवरून उतरवून फेकल्यास सर्व नकारात्मकता, नजरबाधा, त्यांच्यावर झालेली कोणतीही वाईट शक्ती असलेली पूर्णतः नष्ट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काळे तीळ मिश्रित पाणी पिंपळाला अर्पण करायचे आहेत. जेव्हा तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे तेव्हापासून तुम्ही कधीही अर्पण करू शकता. यामुळे साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल.
कारण पिंपळाच्या झाडामध्ये देखील माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून काळे तीळ मिश्रित पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. तिथे देखील एक दिवा तुम्हाला आजच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. तर काळ्या तिळाचा हा प्रभावी आणि सोपा उपाय नक्की करा. तुमच्या घरातील तुमच्या घरातील सर्व सदस्यांमधील नकारात्मकता पूर्णतः नष्ट होईल आणि घरामध्ये आनंदी वातावरण कायम निर्माण होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. नक्की करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.